आता चेकआउट केलाय, आता आम्ही निघालेलो आहोत महाबळेश्वरला. तर महाबळेश्वरला 2 स्टे आहेत आपल्याला. काय स्टे आता महाबळेश्वरला आहे ना, आता गोवावरून निघालो आहे. आता अनुस्कुर्रा घाट घेऊ, नाही तर मग डायरेक्ट पोलादपूरवरून जाऊ. बघूयात कसं करतोय. हॅलो, आता ॲगोडा फोर्ट इथून एंट्री आहे.
तिकट भाई, तिकट.
हे तिकीट काढायला चाललोय. कधी पर पर्सन? हॅलो, अगोदा फोर्ट बघूया काय आहे इकडे.
बोलव नाही ना, टाइमपास करत आज. हो भाई, समज आमच्या बरोबर आम्ही आणले तुला केवलला तर आणले पण नव्हतं माहिती आहे का? मला आणले तुम्ही, हिने तुम्हाला आणले होय. आपण नाही असा उकाला उकाला आता तुला कालच लागते ना घाबरत त्याला करायचं का?
येस
आज इंग्लिश बोल, इंग्लिश बोल.
बाबो, एक्झिट आहे वाटते.
दादा सकाळ सकाळ सरा लावली लावूच नाही तर आता नंतर बोलून आली.
पाऊस नंतर बघा.
असं चला त्या काम उतरायचं मग मला पटेल
हा काय काय पट्टे मग
बसून खावायचा
अरे काय झालं होता
हे अखिल फुकट शिका
भारी ना केवळ इकडे
कोसळत्या धारा.
बहिणी माझी रात का फुकट.
ಅಕುಲ್ ಅದೇ ಒಳಗೆ ಹೋಗದಂಗ ಹೋಗಿ ನೋಡ.
अखेर किल्ल्याचं वैशिष्ट्य काय आहे रे? कोणाचा होता, कोणी बांधला, काय माहिती आहे का तुला?
उद्या सांगतो तुला.
उद्या उद्या तर मला पण माहित पडेल रे. आता काय माहिती आहे का तुला?
आहे माहीत, पण सध्या मी त्या बोलत नाही याच्यामध्ये नाही.
अच्छा,
I will explain you in separately.
okay okay, let's go then. बरीच काय
Aguada किल्ला. अगुआडा किल्ला हा गोव्यातील एक प्रसिद्ध किल्ला आहे, जो 1612 मध्ये पोर्तुगीजांनी बांधला होता. हा किल्ला डच आणि मराठीचे आक्रमण बचाव करण्यासाठी तसेच पाणबुडी जहाजाचे मार्गदर्शक म्हणून बांधला गेला होता. किल्ल्यावर एक दीपगृह देखील आहे, जे आशियातील सर्वात मोठे दीपगृह एक आहे. ऐतिहासिक पार्श्व सागर. 1. पोर्तुगीजांनी 1612 मध्ये किल्ला बांधला, जो डच आणि मराठींविरोधी संरक्षणासाठी होता. 2. हा किल्ला पाणबुडी जहाजांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करत होता. 3. 17 व्याप्ती. हा किल्ला पोर्तुगीज साम्राज्याला आव्हान देणाऱ्या लोकांविरुद्ध तुरुंग म्हणून वापरला जात होता. आणि 4. भारतीय मुलढेही या किल्ल्याचा तुरुंग म्हणून वापर करण्यात आला होता, ज्यात डॉक्टर राम मनोहरिया लोहिया आणि सेनापती बापट यांचा वापर करण्याचा समावेश होता. स्थापत्यशास्त्र. स्थापत्यशास्त्र. 1. अग्वाडा किल्ला पोर्तुगीजली स्थापत्यशास्त्राचा एक उत्तम नमुना आहे. 2. या किल्ल्यात 4 मजली दीपगृह आहे, जे 19 व्यावस्था बांधले गेले. आणि 3. येथे एक ऐतिहासिक तुरुंग देखील आहे, ज्याला अगोंडा जेल म्हणून ओळखले जाते.
ए त्या शिप बघ,
काय शिप बघा ते.
शिप बघ, पेट्रोलिंगच्या त्या पेट्रोलियमच्या.
और पेट्रोल.
हम्म.
Basis of Bombay.
What Zimbabwe.
Zimbabwe.
एक्झिट मारतो इथून, जाम गरम होता. ये रे पटकन. आज निघतोय, खूप गरम झाला. गाडीत बसू बाबा. कसा वाटला काय गरमी?
मोठानी फुगोटा केला.
चल सोडू, चला गोवा बस होलो.
तूच लक्ष्मी दुर्गा तूच भवानी आंबे जीवदानी. ते वर ते विंड वरती कर ना.
नाही चालू. तर काय आता वाजले 5, 4 वाजून 56 मिनिटं झालेत आणि आम्ही पोहोचलोय आता चिपळूणला. सकाळी 11 वाजता निघालो होतो गोव्यावरून. मग आता किती टाइम दाखवते? 114 किलोमीटर आहे चिपळूणवरून महाबळेश्वर आणि अरायवल टायमिंग दाखवतो 7, 7:30. बघूयात आता. आणि पोलादपूर आम्हाला डेमध्ये चढायचं आहे. रात्र झाल्यावर खूप जरा कॉम्प्लिकेटेड होईल आणि कॉम्प्लिकेटेड पण होईल, जरा त्रास होईल ना, खूप जरा डेंजरस आहे तो घाट.
त्रास होतो आमच्या माणसांना, अखिलला जास्त त्रास होतो.
5.5 तास झाले सतत ड्रायव्हिंग करत होतो,
आता सीट बस.
त्याला जरा त्रास होतो ना. वॉमिट.
त्याचे ओकताना व्हिडिओ काढून ओकला
तुला गाडी द्यावं लागेल मग, त्या का सीन करा, तो सीन क्रिएट करायला लागला तर
ना. मी तुला का बोला, मी चालवले अखेर ओकते कसं बोलायचं तुला? पण काही बी बोल, जाताना एवढी नीट गाडी चालवली तरी ह्यो ओकतोचा खाली एकच जागेवर उरवलं.
येतो.
So guys, आता आम्ही पोचलोय पोलादपूरला आणि आता आम्ही आंबेनाली घाट चढतोय आणि मग पोचू महाबळेश्वरला. So enjoy the video. Guys, खूप ट्रॅफिक आहे महाबळेश्वरमध्ये आणि घाट चढता चढता वाट लागली. हा, how you feeling? How you feeling? Good? Feeling good. How you feeling bro? कसा वाटतं तुला?
This not in
Not is nothing. हा,
problem. Bro bro कैसे लग रहे हैं?
खूप खूप विला पांगला वाटतंय ब्रो.
ब्रो, आपल्याला कसं वाटलं आपला प्रवास?
एकदम व्यवस्थित. की तुम्हाला ड्रायव्हिंग कशी वाटली?
गाडीतून उतरलो तेव्हा बरं वाटलं.
6 तास ड्रायव्हिंग केली, तुमचा अनुभव बोला.
एकदम अतिउत्तम. तू एवढी स्लो गाडी चालवली ना, आम्हाला खूप बरं वाटला. पण आता धीरज शेटकडे गाडी दिली ना, त्याबद्दल तुला काय वाटतो?
हा, ते तुमचे तब्येतीचे अनुभव सांगतायत तुम्हाला काय झालं आहे का?
धीरज शेट्टी वाटलं
अनुभव तुमचे काय तब्येतीचे धीरज शेठ बद्दल गाडीचे?
कसले? धीरज शेटने जी गाडी चालवली आहे ना, त्याच्यामुळे जरा
अनकॉन्शियस.
अनकॉन्शियस फील होते मला. चला या आता पुढे. गायस, 3 तास लागले महाबळेश्वरमध्ये एंटर करायला. म्हणजे घाट तर कधी चढून झालेला, पण 3 तास ट्रॅफिकमध्ये गेले. खूप वैताग आला. एवढं लवकर पोचलो गोव्यावरून आणि इथे अडकलो. मेन मार्केटमध्ये पोचलोय आता. तर पोचलोय आता. ही आमची रूम आहे आणि हे बाकी वासिमचे फ्रेंड्स आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पालखी सोहळा निघलेला आहे महाबळेश्वरमध्ये. तुम्हाला मी त्याचे दृश्य दाखवत आहे.
आणि सोनू आलाय आपल्यासोबत. आज सकाळीच आला सोनू. सांगू नाही का? जेवायला आलोय, एक घंटा झाला वेट करतोय. डिश बघा कसे काय बूट पॉलिश मारलाय.
गाईस, 15 मिनिटं बाकी आहेत.
गाईस
15 मिनिटात पनीर चिल्ली मागवले.
सोनू भाऊला पीस बघा किती मोठा आलाय सगळा. बाबा बाबा हा
बारीक पीसच घेते ना.
आलो इथे कुल्फी घ्यायला. खूप छान कुठल्या कुल्फी लागतात.
सर्दी.